नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज मी चाललो आहे गावाकडे बाळूमामांच्या दर्शनासाठी, कारण आज आहे अमावस्या. मागच्या वेळेस मी जे बाळूमामाकडे गेलो होतो आणि आज मला 11 अमावस्या करायला सांगितलं होतं, तर 11 का 5 तरी करायला सांगितलं होतं, तर त्यापैकी मला सगळेच करायचे आहेत अमावस्या. तर आज पहिली अमावस्या आहे, तर मी चाललो आहे दर्शनासाठी. माझ्याबरोबर आहे पूजा, कृष्णा, म्हणजे मी सगळ्यांनाच घेऊन चाललोय. मी आईला पण चल म्हटलं, पण आई म्हटली नको, मला उलटे होते. पण चला ठीक आहे, मग कृष्णाला पण घेऊन चाललोय. ह्याला पण विचारायचं, लय काडा काडा करतोय. तर जाता जाता आमच्या गावाचं जे ग्रामदेवस्थान आहे वेताळ साहेब, तर तिकडे पण मला नारळ फोडायचा आहे. मामाकडे पण जायचे गावा आजीला भेटायला आणि देवाला पण जायचं. आणि आज म्हणजे आप्पा जे आहेत आपले म्हातारे आप्पा, तिकडे पण जाऊन आपल्याला रील्स बनवायचे आहेत. त्यामुळे आजचा दिवस टोटली बिझी जाणार आहे. तर चला आजचा ब्लॉग कंप्लीट करा, पूर्ण बघायला विसरू नका. आमच्या गावाचं गाव देवस्थान दाखवतो तुम्हाला. ए चल रे कृष्णा. काय काय तुला यायचं, तुला यायचं वय पाया पडायला, तुला यायचं हा? ह्याला वय मग तिथं
आजीपाशी सोड आणि परत येताना घेऊन येताना.
आजीपाशी सोडू का? यायचं का टॉम्या? यायचं तुला? <laughs> यायचं म्हणतंय. चल चल, यायचं तुला.
उलट होते ते माझ्या.
उलट्या होत्यात म्हणते.
उलट होते मग तुम्ही कुठं नको.
काय तरी करायचं. ए अक्षय खन्ना, कॅमेरा टाकले करा.
हो.
तर चला मित्रांनो, आता जा बराच उशीर झालाय.
जावा दमान जावा.
जाता जाता आम्ही डिक्सळच्या पुलावरती थांबलोय बघा. हा आहे डिक्सळचा पूल. ही असं भलं मोठं डॅम आहे, डॅम पाणी. तर याच्यामध्ये आपल्याला टाकायचंय बघा. आता हे आईने दिलंय बघा देवाचं काहीतरी नारळ वगैरे, म्हणजे पाण्यात सोडून द्यायचंय. तर आता टाका अक्षय भाऊ. गेलं पाण्यामध्ये. किती आज जरा वार सुटलंय म्हणून जरा थोड्याशा लाटा बिटा येतात. हा कृष्ण माग सर बाबू. हे बघ, हे बघ कावळा. काय पान कोंबड्या हुडकते खायला, काहीतरी खायला आलंय. तो तो उतारला पाण्यात, तो खांजवत या. आता आम्ही पोचलोय आमच्या गावाकडे, म्हणजे जिथं माझा जन्म झाला, पोफळज या गावी. आमचं त्या तिकडं घर आहे बघा, त्या तिकडं, तिथं जे टावर दिसतोय तिथं. आणि इथं एक वेताळ साहेब देवस्थान आहे, तिथं आपल्याला नारळ फोडायचा आहे. इथं अंबाबाईला पण नारळ फोडायचा आहे जाता जाता. आता 11 वाजले, तर जाऊया. आज अमावस्येची बघा, सगळे गावातले लोक किंवा बाहेरचे वगैरे नारळ फोडायला येत असतात प्रत्येक गुरुवारी किंवा अमावस्याला असं. चला आपण पण जाऊ. तर हे बघा मित्रांनो, हे आहे श्री वेताळ देवस्थान, पोफळज, तालुका करमाळा. हे आमचं देवस्थान आहे गावचं आणि गावातली माणसं वगैरे आले आले सगळ्यांनी.
हे आहे.
एक नारळ.
पप्पांना बी पेटवलं.
वर देवाला ओवाळून हा. फुटला का? फायनली मित्रांनो, आपण नारळ वगैरे फोडून झालेलं. हे आमच्या गावचं ग्रामदेवस्थान आहे. तर चला आता इथलं झालं की आतलं आपल्याला तिथं. काय म्हणतंय गाव?
एकदम चांगले. तुझं बरं आहे का फक्त?
बरं बरं.
अक्षदादा पेटून देत.
देवाचं दर्शन घेतलं, आता मामीचं दर्शन घ्यायला आलोय, म्हणजे मामीला भेटायला आलोय. त्या कृष्णाला भूक लागली हा, त्याच्यामुळं इथं म्हणलं थोडस काहीतरी खा. सासूबाई पण आहेत इथेच. कधी आल्या सासूबाई?
2 दिवस झाले बा.
हा?
2 दिवस झाले माझे.
2 दिवस आहे का इथे?
हा.
होय.
2 दिवस झाले म्हटले.
इथे येऊन का?
हा, सोम आपल्या आली मी.
होय.
2 दिवस झाले.
आजे, मी आलो का नाही?
हा. आला, बरं झालं बाबा, आला, चांगलं झालं.
काय?
मला आपा सुद्धा नजर पडला. तिशी आपा म्हणली नाही तर ही म्हातारण माझ्या हातात धरलं. आमचं म्हातार काय म्हणतंय मला वाटायचं.
मामीपाशी वड्या खाल्ल्या आळूच्या आणि आता चालू आम्ही देवाकडे. मित्रांनो, आपण आलोय बघा आता सध्या मनोहर मामाच्या दर्शनाला. इकडं जेवणाचं नियोजन चालू आहे, प्रसाद.
3-4 हजार लोकांचं जेवण असतं.
3-4 हजार लोकांचं जरा मुशाला जेवण असतं मित्रांनो. आणि बघा, पार्किंगला जागा नाही पुरत.
तुमच्या खिशात ठेवा ना पावर.
किती गर्दी आहे बघा इकडे मित्रांनो. लय लांबून लांबून लोक येतात. चावी गाडीतच विसरलेलं आहे. काय?
आमच्या जर्शा गाईला खोंड झालं ना, त्या दिवशीच आमचं म्हातारा गेलं. म्हटलं आता त्या गाईला जाऊन विचारतो, तुला गोरं कधी जातो. फक्त प्रपंचाच्या पोरासाठी रात्र ना दिवस. सृष्टीच्याही पूर्वी देवाला काय काय तयार केलं होतं? झटके बसत नाहीत का? एवढं सगळं असताना हे पक्षी का उडून जात नाहीत? आणि न राहून कबीर महाराजांना प्रश्न विचारला त्या पक्ष्यांना.
चला, प्रसाद आलाय, आता आपण प्रसाद खाऊया.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु मामाच्या नावानं.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
का दुसरा त्यांना पुढे या जरा, पुढे या, रेंज कमी जास्त होते.
फायनली मित्रांनो, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आपल्या. मामांचं दर्शन झालं, आरती घेतली. 8 वाजल्या रात्रीच्या. आता प्रवचन ऐकलं, छान वाटलं. छोटासा आम्ही तिथं माझ्या आवाजाची कला पण दाखवली. गाडी हीच आहे करा आपली. एवढा का फुफटा खाल्लाय गाडीनं. हा, तर आता रात्रीच्या 8 वाजल्या आम्हाला निघता करता. आता आम्ही निघतो डायरेक्ट बारामतीला. लय उशीर झालाय. चपलीचा पार माझा फुफुटा झाला. हे बघा. चला रे, बसा.
मी चिमली, मी आतमध्ये येणच आहे.
या. फायनली घरी पोचलो मित्रांनो. पिऊ कृष्णा तर झोपले. आता मी पण जेवण करणार, झोपणार, कारण लय कटाळा आला मला पण. चला, आता थोडंसं हातपाय तोंड धुवू आणि झोपू. चला, आता जेवण करू. आईनं स्वयंपाक केलाय, काय केलाय? वांग्याचं भरीत आहे इकडं आणि इकडं शिपे आमटे, भात आहे, भाजी आहे, भाकर आहे. आता जेवण करतो आणि झोपितो गड्या. आता माहीत आलंय मला.